नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. मंगळसूत्र गंठण चोरणाऱ्या गुन्ह्यातील आरोपीला अटक. सोन्याचे दागिने गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकलसह एकूण 3,23,000 रुपयांचा 68 ग्रॅम वजनाचा मुद्देमाल जप्त. 3 गुन्हे उघड. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. लातूर जिल्ह्यामध्ये घडणाऱ्या चोरी व चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात पोलीस अधिकारी अंमलदारांचे पथक तयार करण्यात आले होते. पथकामार्फत जिल्ह्यातील विविध गुन्हेगारांची माहिती एकत्र करून त्यांचे विश्लेषण करण्यात येत होते. दरम्यान पोलीस पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून चेन स्नॅचिंग करून चोरलेले सोन्याचे दागिने विकण्याच्या प्रयत्नात असलेल्या आरोपीला औसा रोडवरील एका पेट्रोल पंपासमोरून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव राजू सहदेव जाधव, वय 22 वर्ष, राहणार याकतपूर, तालुका औसा, जिल्हा लातूर असे असल्याचे.